नमस्कार, मी rohini आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक आगळा वेगळा व्हिडिओ आणि तो तुमच्या खूप कामाचा आहे. जर तुम्ही कुलस्वामिनीच्या दर्शनाला तुळजापूरला गेला असाल तर त्या ठिकाणी उत्तम राहण्याची सोय कोणती? तर तुळजापूर मंदिराच्या महादरवाजा शेजारीच असलेलं श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान यांचं 24 भक्त निवास हे एक आहे. त्यांचंच दुसरं म्हणजे 108 भक्त निवास हे दुसरं आहे. पण आम्ही मंदिराच्या शेजारीच गेलो होतो 24 भक्त निवास या ठिकाणी. पहिल्या याच्यावरती त्यांचं कार्यालय आहे. दुसऱ्या मजल्यावर गेलं तर त्या ठिकाणी भक्तनिवासचं कार्यालय आहे. त्या ठिकाणी तुम्ही तुमचा रूम बुक करू शकतात आणि आम्हाला 204 नंबरचा रूम भेटला. रूम खूप छान आहे. आम्ही घेतला होता VIP room non AC आणि 2 व्यक्तींसाठी होता तो. 1600 रुपये त्याचे चार्ज होते. जर तुम्हाला VIP room घ्यायचा असेल AC वाला तर त्याचे 2000 रुपये चार्ज आहे. आणि हा रूम इतका छान होता, म्हणजे कपाट, 2 पलंग आणि फॅन, TV, toilet, bathroom सगळी उत्तम सोय होती. त्याशिवाय आम्हाला मिळाली एक मोठी बाल्कनी, ज्या ठिकाणापासून आम्हाला महादरवाजाचा पुढचा भाग पण पाहायला भेटत होता आणि मंदिराचा आतला म्हणजे कल्लोळ कुंड जे आहे ते पण पाहायला भेटत होतं. म्हणजे मंदिरामध्ये आमचं 24 तास लक्ष होतं. मंदिरातला आतला भाग आणि बाहेरचा भाग पाहायला भेटत होता. वेगवेगळ्या पूजा आम्हाला या ठिकाणातून पाहायला भेटत होत्या आणि खूप छान परिसर आहे. बाल्कनीत बसून तुम्ही आपण तुळजापूरला आलो आहात याचा खरा आनंद घेऊ शकता. तर ही माहिती तुमच्या महत्त्वाची किंवा माहितीची आहे का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहून जर तुम्ही त्या ठिकाणी गेला तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका बरं का. आणि रूम खरंच खूप छान आहेत आणि मंदिराच्या शेजारी असल्यावरती अजून काय पाहिजे आपल्याला, बरोबर की नाही? धन्यवाद.